मागच्या वेळेस मी खालील ठिकाणी कमी पडलेलं आहे असं एका वहीवर लिहा. कुठं कमी पडलो? सायन्समध्ये कमी पडलो का? ठीक आहे, लिहा सायन्स. सायन्समध्ये कोणत्या टॉपिकला मला कमी मार्क आले, लिहा त्याचं नाव. त्या कोणत्या सब टॉपिकला कमी मार्क आले, चला लिहा त्याचं नाव. It's very interesting. पॉलिटीमध्ये मला कमी मार्क आले, कुठं आले? करंटमध्ये मला कमी मार्क आले, कोणते प्रश्न चुकले? राजकीय घडामोडीचे, आर्थिक घडामोडीचे, सामाजिक घडामोडीचे, क्रीडा घडामोडीचे, सांस्कृतिक घडामोडीचे कोणते चुकले? पहिले याला आपण अनालिसिस करू. काय अनालिसिसचा प्रकार? मागच्या वेळेस मी कुठे कमी पडलो, कुठे स्कोअर कमी आला, ते पहिले एका वहीवर काढा. जर तुम्ही हे न काढता जर अभ्यास सुरू ठेवला तर मोठी चूक करता, असा नाही होत. मग आपण किती परीक्षा दिली ना, आपण म्हणतो ना की याच्यामध्ये जर करेक्शन न करता जर आपण किती परीक्षा दिल्या ना, काही फायदा नाही होते पोरांनो त्याचं. Correction first, done.